महाविकास आघाडीनंतर आता बातमी येते ती महायुतीच्या गोटातनं. महा महायुती निष्क्रिय आमदारांची तिकीटं कापणार आहे अशा स्वरूपाची माहिती आहे. तिन्ही पक्षांकडनं स्वतंत्र यंत्रणेद्वारे आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण केलं जात आहे. लोकसभेमधील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पवित्रा आपल्याला महायुतीमधनं बघायला मिळतोय. भाजपनं आपल्या आमदारांसोबतच आपल्या सहयोगी पक्षांच्या आमदारांचंही गोपनीय सर्वेक्षण केल्याची माहिती पुढे येते आहे.
तर प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे की सिटिंग जागा जागा ज्यांच्या आहेत त्या जागा साधारण त्यांच्याकडे राहाव्यात, पण काही सिटिंग जागा देखील त्या तिघांच्यामध्ये एकमत होऊन एखादी सिटिंग जागा एनी सोडली आणि बीनं स्वीकारली तर त्या बदल्यात बीनं पण एक सिटिंग जागा एला सोडली पाहिजे, किंवा एनी सोडलेली जागा सीनं घेतली तर सीनं त्या बदल्यात एक सिटिंग जागा सोडलीच पाहिजे. साधारण सिटिंग जागा ज्यांना त्यांना राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झाली आहे. प्राथमिक.
महायुतीच्या जागा वाटपात तीन नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की पंधरा ऑगस्टपर्यंत तिन्ही पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या बैठका होऊन लवकरात लवकर पहिली यादी आमची जाहीर होईल.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, जर आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वेक्षणाचा आधार घेत अनेकांची तिकीटं कापली गेली होती आणि त्यावरनं अर्थातच नाराजी सुद्धा बघायला मिळालेली होती आणि आता विधानसभेमध्ये सुद्धा तोच प्रकार होताना दिसतोय. फक्त इथे फरक एवढा जाणवतोय की या वेळेला महायुतीतल्या तीनही पक्षांनी सर्वेक्षणाचा आधार घेतलेला दिसतोय.
गुरु, विधानसभेमध्ये अतिशय जे आपण म्हणू शकतो की ताकसुद्धा फुंकून पिण्याचा प्रयत्न महायुतीतल्या तिन्ही पक्षांकडून दिसतोय.
हम्म
समन्वयानं जो आहे तो सर्वे केला जातोय, कारण एंटायर रिझल्ट जो असणार आहे ते महायुतीचं आउटपुट असणार आहे, महायुतीचा परफॉर्मन्स असणार आहे, महायुतीची युतीचा स्ट्राईक रेट असणार आहे. त्यामुळे एंटायरली किंवा एकत्रितपणे लक्ष जे आहे ते दिलं जातं आहे. अनेक आमदार असे आहेत ज्यांनी गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडून आलेत किंवा दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी भाज पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये आणि लोकांमध्ये कुठेतरी नाराजी आहे, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर जास्त आहे किंवा त्या काम आमदारांनी काम केलं नाही अशी जिकडे माहिती मिळते असे सर्वे जे आहे ते केले जात आहेत आणि त्याच्यातून नक्की उमेदवार कोण असणार हे ठरवलं जाईल.
हम्म
कारण नॉन परफॉर्मिंग जर का कॅन्डिडेट असेल तर त्याचा परिणाम लोक विधानसभा निवडणुकीत दिसेल आणि पूर्ण त्याचा परिणाम महायुतीच्या निकालावरती असेल. त्यामुळे ज्या आमदारांनी काम केलेलं नाही आहे अशा आमदारांचं तिकीट कापणं हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. यापूर्वीच तिन्ही पक्षांनी आपापल्या आमदारांचे जे वर्क रिपोर्ट आहे ते मागवलेले होते, त्याच्यावरती अभ्यास केला गेला आहे. प्रत्येक पक्षांनी यंत्रणा कार्यान्वित केली आहे. ते रिपोर्ट्स खरे आहेत का की खरंच कामं
बरोबर, त्यामुळे प्रत्यक्षामध्ये जेव्हा जागा वाटपाला हे सगळे तीनही पक्ष बसणार तेव्हा या सर्वेक्षणाच्या आधारे कुणाकुणाची तिकीटं कापली जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद पंकज या सगळ्या विश्लेषणासाठी. पुढे जाऊयात. बातमी आहे अजित पवार यांनी दिलेल्या चॅलेंजची. वेषांतर करून दिल्लीला गेल्याच्या बातम्या या खोट्या आहेत असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. वेषांतराच्या आरोपावरनं अजित पवार यांनी जोरदार पलटवार केलेला आहे. आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन अशी भूमिका अजित पवार यांनी मांडलेली आहे.
अजित पवारांच्या संदर्भात खुलासा स्वतः अजित पवारने केला. हा माणूस वेश पालटून फिरायचा दिल्लीमध्ये. पूर्वीच्या काळी मोगलांच्या काळामध्ये कोणते हरून अल रशीद होता, वेश पालटून फिरायचा राज्यामध्ये. एकनाथ शिंदे वेश पालटून फिरतात, देवेंद्र फडणवीस वेश पालटून. काय तोंड दाखवायला का लाज वाटते का तुम्हाला स्वतःची? खुलेआम करा ना बिंदास, व आम्ही गद्दारी बेईमानी करणार आहोत. वेश पालटून काय फिरताय दिल्लीत आणि मुंबईमध्ये?
उघड माथ्यानं जा ना, मर्द मराठा माणूस आहे ना अजित दादा, असं उघड माथ्यानं जा ना. अमित शहाला भेटा नाही तर नरेंद्र मोदीला भेटा नाही तर अन्य कोणाला भेटा ना, दम असेल तर. चोरून लपून का भेटता? आणि तुम्हीच कबूल केलंय मी मास्क लावून जायचो, मी टोपी घालून जायचो. मला असं वाटतं कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सुद्धा धोकादायक आहे की अशा पद्धतीनं खोटं नाव धारण करून, नावाचं शॉर्टलिस्ट करून, मी तर म्हणेल मी तर त्या कोणत्या कोणत्या विमानानं प्रवास केला त्याचा त्या विमान कंपन्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. अशा शॉर्ट नावामध्ये देत नाही, विमान कंपन्यांनी पूर्ण नाव बघितलं पाहिजे.
सकाळचा नऊचा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं. अरे काय केलं? उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला. त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं? मी तेव्हा विरोधी पक्षनेता होतो, मला समाज ओळखतो. मी कुठेही गेलो तरी असं काही, आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीच घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं. साफ चुकीचं आहे. त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणातनं निवृत्त होईल.